थंडीच्या दिवसात वाणीच्या हुरड्यापासून असे गरम गरम पकोडे, आतून एकदम मौसूद आणि वरून क्रिस्पी, त्याच्यासोबत हिरवी चटणी, खटई किंवा टोमॅटो सॉस, साधी मिरचीसोबत जरी खाल्ले तरी खूप छान लागते, टेस्टी लागते. चला तर मग असे बनवूया वाणीच्या हुरड्यापासून पकोडे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही केलेल्या वाणीच्या हुरड्याचे पकोडे कसे झाले ते मला सांगण्यासाठी विसरू नका, त्यासाठी कमेंट्स करा. आज मस्त वाणीच्या हुरड्याचे पकोडे बनवूया. त्यासाठी वाणीचा हुरडा घेतला एक वाटी, तीन मिरच्या, पाच ते सहा लसूण पाकळ्या, जिरं, जाडसर वाटण करून घ्यायचं. मस्त जाडसर वाटून घेतलं. आता बाउलमध्ये काढून घेते. बेसन टाकून घेते, हळद, मीठ, बारीक चिरलेला कांदा, हिरव्या मिरचीचे काप आणि कोथिंबीर हाताने मिक्स करून घेते. थोडंसं पाणी टाकते सैलसर होण्यासाठी. मिक्स केलेलं बॅटर मुरण्यासाठी पाच मिनिटं झाकून ठेवते. पाच मिनिट झालेले आहे. आता पकोडे करण्यास सुरुवात करू. त्याच्या आधी चिमूटभर सोडा टाकते आणि त्याच्यावर एक चमचा पाणी टाकते, त्यामुळे सोडा ॲक्टिव्ह होते. आता मिक्स करून घेते. पकोडे करण्याआधी छान बॅटर फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यामुळे काय होईल की हे हलकं होईल आणि पकोडे हलके फुलके होतील. तेल गरम झालेलं आहे, पकोडे काढून घेऊ. बसतील तेवढे टाकायचे. पकोड्याला छान आकार धरू द्यायचा, मग उलट पालट करायचे, नाहीतर मग पकोडे फुटू शकतात. हे बघा छान होत आलेले आहेत. असे हे वाणीच्या हुरड्याचे पकोडे आपण चहासोबत घेऊ शकतो, सकाळी नाश्त्याला किंवा चार वाजता सुद्धा घेऊ शकतो. पकोडे खूप छान लागतात. असंच वाणीचा हुरडा कसा भाजायचा ते सुद्धा रेसिपी मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम-, तुम्हाला माझी रेसिपी करण्याची पद्धत आवडत असेल तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हे बघा पकोडे किती छान झालेले आहे, गोल्डन कलरवर तळून झालेले आहे. एक वेळ तुम्ही करून बघा, तुम्हाला पण खूप खूप आवडतील. असे हे वाणीच्या हुरड्याचे पकोडे आहेत, हे खूप टेस्टी लागतात. बघा एकदम क्रिस्पी झालेले आहेत. असे सर्व पकोडे मी करून घेते.